मंत्रिपद न मिळाल्यानं भुजबळांनी अजित पवारांवर निशाणा साधल्याचं पाहायला मिळालं. फडणवीसांनी अजितदादांना सांगितलं तरी त्यांनी ऐकलं नाही. कसला दादा आणि कसला दा वादा, समर्थकांसोबतच्या बैठकीमध्ये भुजबळांनी अजितदादांना फटकारल्याचंही पाहायला मिळतं. आणि भुजबळ नेमके काय म्हणालेले आहेत आपण एक नजर टाकतो ग्राफिक्सच्या माध्यमातून. अजितदादांच्या घरी प्रॉब्लेम झालाय, त्यामुळे वहिनीला राज्यसभेवर पाठवलं. सातारची जागा आम्ही भाजपला सोडली, त्या बदल्यात पियुष गोयल यांची जागा आम्हाला मिळणार होती. समर्थक बैठकीतील इनसाइड स्टोरी आपण पाहतोय. छगन भुजबळ काय लल्लू पाटील आहे का, हा काही पोरखेळ आहे का? पटेल तटकरे यांचे कॉल, फडणवीस देखील बोलले भुजबळांना मंत्री करा, पण दादांनी ऐकलं नाही. दादाचा वादा, वा रे दादाचा वादा, कसला वादा आणि कसला दादा. विविध पक्षांमधील लोक नाराज झाले, पण दादांचा वादा महत्वाचा. दादांना फटकारणारे भुजबळांचं सिक्सर आपण पाहतोय.
मंत्रिपद मिळालं की नाही हा महत्त्वाचा मुद्दाच नाही. ज्या पद्धतीची वागणूक तुम्ही देत आहात काय हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या पक्षामध्ये आपल्या मानसन्मानाची फक्त खुर्चीत बसवलं तिकडे आणून म्हणजे काय मानसन्मान झाला. निर्णय प्रक्रिया ज्याला आपण म्हणतो, डिसिजन मेकिंग बॉडी ज्याला म्हणतो, ती ह्या तिघांचीच चालते. आम्हाला पताच लागत नाही शेवटपर्यंत, फक्त आम्ही त्यांची ऑर्डर ऐकायची. तर मला असं वाटतं की बस ठीक आहे, आता आपण आपल्या आपल्या मतदार मतदारसंघाचं काम करावं. मला स्वतः जे आहे यांनी सुद्धा सांगितलं, कोणी बावनकुळे जे अध्यक्ष आहेत, प्रांताध्यक्ष बी जे पी, शेवटपर्यंत जे आहे फडणवीस साहेब तुमच्या नावाचा आग्रह धरून होता की त्यांना तुम्ही गाळू नका, त्यांचं नाव घ्या. शेवटपर्यंत त्यांनी पूर्ण ताकद. पण ठीक आहे, नाही ऐकलं त्यांनी. बी जे पीची सुद्धा लिस्ट फार दिल्लीपर्यंत जाते, चर्चा होते आहे. पवार साहेबांना सुद्धा काय करायचं असेल तर थोडीफार चर्चा करतात. इथे फक्त काय कोणाला काय माहितीच नाही शेवटच्या क्षणापर्यंत. फक्त अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि तटकरे हे तिघेच. म्हणजे चर्चेमध्ये किंवा ज्याला डिसिजन मेकिंग म्हणतो त्याच्यामध्ये आमचा सहभाग शून्य. कोणाला तिकीट द्यायचं आमदाराचं आम्हाला माहीत नाही, खासदार तिकीट कोणाला द्यायची चर्चा नाही, मंत्री कोणाला करायचं आम्हाला माहीत नाही, खाते आम्हाला काही माहिती नाही, आम्हाला फक्त तिघांना सगळं माहिती आहे.
भुजबळांनी अद्याप संपर्क जरी केलेला नसला तरी भुजबळ हे अधूनमधून माझ्या संपर्कात असतात.
भुजबळांची नाराजी रास्त आहे. एखाद्या माणसाला वापरून फेकून देणं हे बरोबर नाही. आणि मी झाल्या झाल्या बोललेला माणूस आहे, म्हणजे मी काय नंतरचं राजकारण बोललेलो नाही आहे. आणि मी काल हेही लिहिलं की पवार साहेबांच्याकडे आल्यापासून त्यांना पवार साहेबांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं. नव्वदपासनं मंडळ आयोगाचं झाल्यापासनं याच नागपूरमधनं ते बाहेर पडले होते. या नागपूरमध्ये त्यांच्या जीवाला धोका असताना त्यांच्याशी पवारसाहेब कसे वागले, त्यांच्याबरोबर त्यांच्यावरती बंगल्यावर हल्ला झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांच्या घरी कसे गेले, हे सगळं बघितलेला मी एक कार्यकर्ता आहे. हे सगळा प्रवास बघितलेला मी एक कार्यकर्ता आहे. ते पहिल्यांदा अध्यक्ष झाले पक्षाचे, ते पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झाले आणि नंतरच्याही काळात पवार साहेबांनी कशी त्यांना साथ दिली, हे ज्यांनी हा प्रवास बघितलाय ते कधीही विसरू शकत नाहीत.
नाही, ही बाब दुर्दैवी आहे. म्हणजे हे बघा, कुणीही राजकारणामध्ये नाराज असू शकतं, पण खालती कार्यकर्त्यांनी आमच्या राष्ट्रीय नेत्यावरती जोडे मारणं, ह्या सगळ्या गोष्टी करणं, हा जरी राग असला त्यांच्या मनात तरी आपण शेवटी ते कुणावर व्यक्त करतो हेही महत्वाचं आहे.